बोलणारा कावळा दाखवायला आणि मग त्या कावळ्याला हैराण करतात हैराण करतात म्हणजे नक्कीच मला वाटतं घरातले लोक देखील आता कंटाळले असतील, रोज इतके लोक येतात आणि तेच तेच प्रश्न त्या कावळ्याला विचारतात, कावळा बोलतो का, काय बोलतो. आणि I think दोन व्हिडिओज केले आणि एक चांगली गोष्ट केली त्यांनी, तो हा कुटुंबाला जेव्हा भेटायला गेला त्यांनी त्यांना एक मदत केली, आर्थिक मदत किती असो कशीही असो ती, पण छान काम, त्याबद्दल मी त्याची खूप म्हणजे कौतुक त्याच्यासाठी. तर योगायोग की नेमका एक कावळा असा सापडला जो बोलतो, काका आई, त्या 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 लहान मुलीला आवाज येतो. तर हा बोलणारा कावळा म्हणजे एक चमत्कार असा झाला आहे. आणि तो त्याला प्रसिद्धी देण्यासाठी असो किंवा स्वतःला प्रसिद्धी मिळण्यासाठी असो, तिथे भरपूर प्रमाणात आता लोकं जातात. आणि कावळा सध्या सर्वत्र चर्चेचा विषय आहे तो कावळा, त्यातसुद्धा तो पालघर येथील गारगावमधील बोलणारा कावळा. कावळा म्हणजे पूर्वी म्हणजे जेव्हा आम्ही लहान होतो तेव्हा असे म्हटलं जायचे की कावळा शिवणे हा अशुभ मानला जातो वगैरे, किंवा आपल्या जे पिंड वगैरे असतात दशविधी कार्य वगैरे, त्यावेळेस देखील कावळ्याला खूप महत्त्व दिले जाते, कारण कावळा तो पिंड शिवतो त्याच्यानंतर आपल्याला जे काय जेवण खावण केले जाते. आणि कावळा ओरडणे घराच्या छतावर किंवा बाहेर म्हणजे पाहुणे येतात, हा देखील एक प्रकार होता पूर्वी की. आणि कदाचित व्हायचं ते खरं खरं पाहुणे आले का, अरे हा सकाळीच कावळा ओरडत होता कौलावर वगैरे म्हणून पाहुणे आले असे मानलं जायचं. पण या सर्व गोष्टींमध्ये कावळा बोलणे ही प्रक्रिया नाही. आणि रूढी परंपरानुसार असे मानलं जाते की कावळ्याला आपले पूर्वज मानले जातात काही शास्त्रांमध्ये, की पूर्वज मानले जातात म्हणून ते आपण जे काही आपले मरणोपरांत कार्य आपण करतो दशविधी किंवा तेरावी वगैरे, यावेळेस आपल्याला कावळ्याला तो मान द्यावा लागतो किंवा वर्षश्राद्ध असेल तर असा कावळ्याचा नियम आहे. कावळा ओरडणे शुभ आहे की अशुभ आहे, कावळा अंगावर डोक्यावर पडणं असं बोलतात, कावळा डोक्याला शिवून गेला तर काय काय होतो, शुभ आहे का अशुभ आहे. तर कावळा डोक्याला शिवून जाणं म्हणजे का आपल्याला आपल्या पूर्वजांनी आशीर्वाद दिला असं मानलं जातं काही जुन्या रूढी परंपरा. आता तर जिकडे तिकडे बिल्डिंग वगैरे त्यामुळे कावळे चिमणी वगैरे पक्षीच दिसेनासे झाले, सर्वात महत्त्वाची गोष्ट. पूर्वी भरपूर साधारणतः तीस तीस पस्तीस वर्षापूर्वी जेव्हा इतक्या प्रमाणात इमारती नव्हत्या, बिल्डिंग्स नव्हते, सर्व गावासारखे वातावरण होते, त्यावेळेस भरपूर पक्षी दिसायचे, चिमणी कावळा वगैरे. आता ना कुठे चिमणी दिसत नाही, कावळा दिसत आहे. तर योगायोग की नेमका एक कावळा असा सापडला जो बोलतो, काका आई, त्या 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 लहान मुलीला आवाज येतो.
तर हा बोलणारा कावळा म्हणजे एक चमत्कार असा झाला आहे. आणि तो ज्या ठिकाणी आहे wada पालघर या ठिकाणी गारगाव काय गावात तिथे, तर त्याचा फायदा फायदा नाही बोलू शकत, परंतु त्याला प्रसिद्धी देण्यासाठी असो किंवा स्वतःला प्रसिद्धी मिळण्यासाठी असो, तिथे भरपूर प्रमाणात आता लोकं जातात. आणि त्या तो जो कावळा आहे हा एक वेगळा प्रकार आहे. आणि त्या घरात ते म्हणजे आदिवासी कुटुंब एका साईडला गावात राहतात कुठे, तर त्यांना म्हणजे याचा काही वाटत नव्हता नवल किंवा कावळा बोलतो. मग कोणाला एकाला अचानक समजला तर त्यांनी व्हिडिओ केला, कावळा बोलतोय, बोलणारा कावळा, आणि तो व्हिडिओ प्रसाद म्हणजे प्रचंड व्हायरल झाला. मग त्यानंतर ज्याला पाहावा तो तिकडे जातोय बोलणारा कावळा दाखवायला. आणि मग त्या कावळ्याला हैराण करतात हैराण करतात म्हणजे नक्कीच मला वाटतं घरातले लोकं देखील आता कंटाळले असतील, रोज इतके लोकं येतात आणि तेच तेच प्रश्न त्या कावळ्याला विचारतात, कावळा बोलतो का, काय बोलतो, काकू, दादा, बाबा. तर त्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे लोकं येतात ते खरंच चांगल्या कामाची म्हणजे लोकांना काहीतरी चमत्कार वाटतो म्हणून येतं, पण ते व्हिडिओ करतात, येऊन भेटून गेले तर ते असं होऊ शकतं हा एक काहीतरी वेगळा प्रकार बघायला, पण लोकं स्पेशली तिथे तो व्हिडिओ बनवण्यासाठी येतात. त्या कावल्यानिमित्त आपल्या देखील प्रसिद्ध होईल, आपले देखील व्ह्यूज वाढतील. त्यातला एक मुलगा आहे म्हात्रे व्लॉग्स, आज सकाळी मी पाहिला, त्या मुलाने खूप छान काम केले. त्यांनी I think दोन व्हिडिओज केले आणि एक चांगली गोष्ट केली त्यांनी, तो हा कुटुंबाला जेव्हा भेटायला गेला त्यांनी त्यांना एक मदत केली, आर्थिक मदत, किती असो कशी असो ती, पण छान काम, त्याबद्दल मी त्याची खूप म्हणजे कौतुक त्याच्यासाठी. तर काही अजून बरेच आहेत, काही तर फक्त मीडियावाले म्हणजे युट्यूब यूट्यूब चॅनल तर वेगळे झाले ज्यांची चॅनल ते जे प्रसिद्धी माध्यम जे समाचार चॅनल आहेत ते देखील जातात येतात, त्यातले किती लोकं मदत करतात किंवा समजून घेतात हा वेगळा भाग झाला. आता कावळ्याला जातात तर काही लोकं कावळ्याला खाऊ देतात ते कुरकुरे वगैरे, तर असं काही करू नये, कारण तो का कावळा देखील कंटाळले काही दिवसांमध्ये, लोकं येतात हैराण करतात, बोल बोल बोलतात म्हणून. तर त्या कावळ्याला देखील कदाचित कंटाळा आणि तो तिथनं गेला तर खूप कठीण होईल, जाणार तर नाही अशी आशा ठेवूयात. आणि परंतु ते घरचे लोकं देखील बोलू शकत नाही, पण मला तरी असा अंदाज आहे की कदाचित ते लोकं देखील आता कंटाळले असेल, रोज रोज लोकं येतात तेच तेच प्रश्न आणि त्यांना हैराण करतात. कदाचित तिथे लाईन देखील लागली असेल की बाबा थांबा तुम्ही पहिले माझा व्हिडिओ करू द्या, दुसरं देणार माझा करू द्या, असं असेल. तर सांगायचं तात्पर्य इतकं की बोलणारा कावळा खूप वेगळ्या प्रकारचा आहे. काका, बाबा, आई खूप काय बोलतो, तर जावे व्हिडिओज करावे, परंतु त्याला खायला देताना त्याला खायला कशा देतात, त्यांना त्याला काय खायला लागतं ते ते घरच्यांना माहिती आहे. आणि मला वाटतं त्या घरातले लोक जे काय खातात तेच त्याला देतात. तर तुम्ही असे जे काय पदार्थ जे आपण खातो कुरकुरे वगैरे काय असतील ते ते कावळ्याला देऊ नये. तुम्हाला जर काय द्यायचं असेल त्या कुटुंबाला द्या, म्हणजे आर्थिक मदत करा किंवा काय खायप्यायच्या गोष्टी वगैरे असतील त्या द्या. ते लोक बघतील त्या कावळ्याला काय द्यायचे काय नाही. तर आपण कृपया करून आपण फक्त जावे तर व्हिडिओ करायचे तर जबरदस्ती कावळ्याला बोलायच्या मागे लावून बोल बोल बोल, वैतागेल तो, कंटाळेल. माणसं कंटाळतात, तो का नाही कंटाळणार? सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कावळा मराठी बोलतो. कारण सध्या मराठी बोलण्यावर जे वाद चालू आहेत बँकांमध्ये इकडे तिकडे, त्या हे जे काय प्रकरण त्यामध्ये या कावळ्याचे मराठी बोलणे <laughs> असा कॉमेडीचा एक भाग झाला. परंतु कृपया या कावळ्याला जास्त त्रास देऊ नये. आणि आपल्या माहिती लोकं रोज जातात, आता जायला काय मी पण गेलो, पण नाही जातात ना लोकं, ठीक आहे, पण त्यांनी त्रास देऊ नये. शक्यतो त्या कुटुंबाला, ते गरीब आहेत म्हणून त्यांना कदाचित सांगायला होत नसेल की नका करू व्हिडिओ वगैरे, तर आपण आपला समजून घ्यावं. एक दोन मिनटं आपण राहिलो, बघितलं, निघालो तर गोष्ट वेगळी आहे. असो, अशा प्रकारे आपण त्या कावळ्याला जे काय ते कावळ्याचे व्हिडिओ करतात थोडा विचार करून व्हिडिओ करावे. तर संदर्भ इतकंच की कावळा तो कावळा म्हणजे कावळा आहे, तो काय तो पोपट नाही. पूर्वी असे गावच्या ठिकाणी किंवा कुठे असे भविष्य सांगणारे बसायचे, म्हणजे कावळा पोपट काढायचे पिंजऱ्यातनं, पो पोपट एखादा चिठ्ठी उचलायचा आणि मग भविष्य सांगायचे. असाच काल एक व्हिडिओ बघितला, आठवत नाही कोणाला, पण ते कावळ्याला, काळ्या मुंबई इंडियन्स मॅच जिंकेल का, मी मग ते काय बोलतात, काय मॅच जिंकणार ते खेळतात ते डाव लावू का वगैरे, काय हे असं चालतं का? असो, तर कावळा ते सांगेल आणि कावळा काय हा बोलला की ना बोलला माहीत नाही, पण यांचा वेगळंच काहीतरी चालू होता. आता त्याच्या बोलण्याचे मुंबई इंडियन्स जिंकेल किंवा हारेल हा प्रश्न त्यांनी विचारायचा काय ते तरी त्यांनी तर कॉमेडी म्हणून विचारला असेल, पण काही कुणी काही म्हणावं, अरे काय असो. तर या कावळ्यासाठी जे व्हिडिओ ऑलरेडी कावळा खूप प्रसिद्ध झाला आहे, जिथे पाहावं तिकडे बोलणार कावळा. आणि मुख्य म्हणजे जे काही मी व्हिडिओ बघतो ज्या ज्या चॅनलवर, त्यांचे जर मी मागचे व्हिडिओ पाहिले असता त्यांच्या चॅनलवर जातो, चॅनल चेक करतो, तर असं दिसतो की हा जो कावळ्यावरचा व्हिडिओ हा त्यांना इथून पार इथपर्यंत घेऊन गेलेत. एकमेव हा व्हिडिओ असे त्यांच्या व्हिडिओ जो खूप खूप चालला आहे आणि भरपूर प्रमाणात व्ह्यू चालू येऊन त्या चॅनल्सला ते चॅनल्स खूप मोठे भरायला घेतले, असे अनेक चॅनल्स पाहिलेत मी, यूट्यूब चॅनल्स. तर माझं सांगायचं तात्पर्य इतकंच की चांगली गोष्ट आहे, प्रत्येकाला वाटतं आपला आपला चॅनल वरती जावा, हिट व्हावा, त्या हिशोबाने जो तो त्या विषय चांगला म्हणून घुसतात. त्या I P एलकडे दुर्लक्ष झालं आहे लोकांचं, ते बोलणाऱ्या कावल्याकडेच सर्व वळलेले आहेत. तर असो, या बोलणाऱ्या कावल्याला जास्त त्रास न देता आपण आपले व्हिडिओज बनवा आणि बस व्ह्यूज तुम्हाला येऊ, तुमचं देखील चॅनल खूप टॉपला जावं. परत जबरदस्त कावळा बोला बोल करतो आपण, कावळा नाही थांबत, पुढे बाजू त्याच्या मागे मागे जाणं. एक व्हिडिओ तुम्ही पाहिला ते आठवत नाही, त्या कावळ्याला खूप फोर्स करतात, बोल बोल, पण कावळा बोलायला तयार नाही. कारण तो दिवसातनं एक संपला काही एक व्यक्ती एक संपला काही व्यक्ती, कंटिन्यूज लोक म्हणजे सतत चालू सातत्याने येतात जातात. तो कावळा तरी किती बोलेल, कंटाळला असेल शंभर टक्के कावळा कंटाळला असेल, त्या घरचे लोक कंटाळले असतील. त्याचा आपण कुठेतरी विचार करावा. आणि आपण गेलो तर पहिलेच कोणतरी असेल तर आपण थांबावं. दुसऱ्या कावळ्याला विचारतो, या कावळा पळतो आपण त्याच्या मागे पळतो, कावळा पळतो त्याच्या मागे पळतो, नाही होत. असो ज्याचा त्याचा प्रश्न आहे. तर एक छोटीशी काय बोलतात विनंती की बाबा व्हिडिओ बनवाच, परंतु त्याला त्रास न देता, ते घरच्यांना त्रास न देता आणि शक्य झाल्यास त्यांना मदत करा, कारण त्यांच्यामुळे तुमचे व्हिडिओज व्हायरल होणार आहे, खूप चालणार आहेत. हे एवढं सांगण्यात या छोटासा व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास लाईक करावे आणि माझे मतं तुम्हाला कसं वाटलं ते कमेंट्समध्ये जरूर कळवावे. तसेच चॅनलवर नवीन आले असल्यास सबस्क्राईब करायला देखील विसरू नये, कारण आपल्यासाठी आपली मराठी यूट्यूब चॅनल बोलणारा कावळा आणि एकमेक ते त्याला भविष्य सांगणारा कावळा समजला. असो, व्हिडिओ इथेच संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.